बीडच्या नाट्यगृहाबाबत लोकाशाने वाचा फोडल्यानंतर आता सकाळपासून लोकाशाने एक बातमी केली आणि त्या बातमीनंतर ज्या नाट्यगृहाची दुरावस्था आहे ती बाहेर निघू नये त्यासाठी आपण पाहू शकतो की पहिली बातमी पडली आणि त्याच नंतर डायरेक्ट या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेलं आहे, कारण मधली कोणतीही दुरावस्था ही बाहेर दिसावा नाही यासाठी हे कुलूप या ठिकाणी लावण्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. कोणताही कर्मचारी ह्या प्रांगणात दिसायला तयार नाही आहे किंवा एवढं मोठं नगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे नाट्यगृह आहे आणि हेच नाट्यगृह बीडची शान म्हणून ओळखलं जातं. बीड जिल्ह्याचं कलाकारांचा बालेकिल्ला म्हणून याच नाट्यगृहाने ओळख करून दिलेली आहे आणि या ठिकाणी या नाट्यगृहाची दुरावस्था कुठं लोकांपर्यंत जाऊ नये यासाठी आता हे शासन प्रशासन कुलूप लावण्याचा प्रकार या ठिकाणी करताना पाहायला मिळतोय. मात्र ह्या नाट्यगृहासाठी काय गरजेचं आहे? नाट्यगृहामध्ये बाहेरचे कलावंत येत आहेत, त्यांच्यासाठी काय गरजेचं आहे? स्थानिक जे कलावंत आहेत ते आपल्यासोबत आहेत, लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, कलावंत आहेत, त्याचबरोबर वाद्य वाजवणारे देखील कलावंत या ठिकाणी आहेत. यांना काय नेमकं अडचणी येतात? यांनी आत्तापर्यंत या नाट्यगृहासाठी अनेक संघर्ष या ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत लेखक दिग्दर्शक प्रवीण वडमारे या ठिकाणी आहेत, त्यांच्याशीही चर्चा आपण करूयात. सर, याआधी देखील या नाट्यगृहासाठी फार मोठा लढा उभारण्यात आलेला होता, त्यानंतर हे नाट्यगृह झालं, मात्र आता नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी लढा उभा करण्याची वेळ आलेली आहे. काय सांगाल, काय नेमकं या नाट्यगृहासाठी बीडच्या शासन प्रशासन आणि नेत्यांनी केलं पाहिजे?
मुळामध्ये मागच्या रविवारी जो या ठिकाणी व्यावसायिक प्रयोग झाला आणि तो प्रयोग झाल्यानंतर त्या व्यावसायिक कलावंतांनी आपली खंत बोलून दाखवली आणि नाट्यगृहाची दुरावस्था त्यांनी सर्वांसमोर आणली. त्यानंतर सगळ्यांना शॉक बसलेला आहे, कारण नाट्यगृहाच्या पूर्वी अशी अवस्था नव्हती. ज्यावेळेस आम्ही नाट्यस्पर्धा करायचो, ज्यावेळी आम्ही अनेक स्पर्धा केल्या किंवा आम्ही प्रयोग केले, त्यावेळेस ही नाट्यगृहाची अवस्था नव्हती, अशी नव्हती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये नेमक्या अशा काय घडामोडी झाल्या आणि दुर्लक्ष कशामुळे झालं हे कळायला मार्ग नाही. परंतु नाट्यगृहाची दुरावस्था झाली हे नक्की आहे. अनेक वेळेला असं पेपरमधून वाचण्यात आलं होतं की या नाट्यगृहासाठी भरपूर निधी देखील उपलब्ध झालेला आहे. नाट्यगृह दुरुस्तीसाठी अनेक प्रकारचे निधी येऊन देखील नाट्यगृहाची ही दुरावस्था काय आहे हा मात्र प्रश्न जशाच तसा आहे. नेमकं यावरती कुणावर आक्षेप घ्यावा हा मात्र आता आम्हा कलावंतांना प्रश्न पडलेला आहे.
मात्र यामध्ये राजकीय काही प्रश्न आहेत का? राजकीय कोणी यामध्ये लक्ष घालतंय का? कारण कलावंत हे राजकीय नसतात, कलावंत हे जनतेसाठी असतात, प्रेक्षकांसाठी असतात. मात्र या नाट्यगृहासाठी राजकारण होतंय का?
नाही, माझ्या माहितीस्तव तर आतापर्यंत राजकारण्यांसाठी हे नाट्यगृह कधी उपलब्ध झालेलं नाही. त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमच झालेले आहेत आणि नाट्यगृहाची सर्वस्वी जबाबदारी ही नगरपालिकेची आहे. मग नगरपालिकेच्या अंतर्गत जर काही राजकारण होत असेल तर ते माहीत नाही, मात्र त्याची मात्र चौकशी व्हायला हवी एवढं मात्र निश्चित.
या ठिकाणी अनेक जणांनी प्रश्न उभा केलेला आहे निवडणुकी आणि या सगळ्या प्रश्नांवर हे नाट्यगृह किंवा बीड जिल्ह्यातील नगरपालिका असेल यावर अनेक प्रश्न उभा केलेले आहेत की आम्हाला निवडून दिलं तर हे सगळ्या सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ, असाही अनेक जणांचा नागरिकांचा प्रश्न आहे. काय वाटतं एक कलावंत म्हणून काय वाटतं?
नाही, असं काय म्हणजे माझ्या ऐकवत नाही. आणि राजकारणाचं त्यांचं त्यांचं पर्सनली त्यांनी त्यांचं बघावं, आरोप प्रत्यारोप राजकारणी हे करत राहतील. आमचा प्रश्न असा आहे की आम्हा कलावंतांना नाट्यगृह हे सुस्थितीत मिळावं आणि त्याची व्यवस्थित देखभाल केली जावी, हा आमचा प्रश्न आहे. राहिला प्रश्न राजकारणाचा, तर राजकारण्यांनी त्यांचा त्यांचा प्रश्न पाहावा.
याच बरोबर जर पाहायला गेलं तर साऊथसोबत महाराष्ट्र इंडस्ट्रीमध्ये देखील काम करणारे अभिनेते महादेव सवई देखील आपल्यासोबत आहेत. ते बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. त्यांना काय वाटतं, कारण याच व्यासपीठावर त्यांनी अनेक दिवस काम देखील केलेलं आहे. महादेवजी, काय सांगाल, या व्यासपीठावर अनेक दिवस आपण काम केलेलं आहे, आज याच व्यासपीठाची दुर्दैवी अवस्था आहे, काय खंत व्यक्त करता किंवा काय तुम्ही बीड जिल्ह्याच्या शासन प्रशासन आणि नेत्यांना संदेश देता?
याच रंगभूमीवर किंवा ह्याच नाटकाच्या स्टेजवरती आम्ही नाटक करत करत पुढे गेलो, फिल्म इंडस्ट्रीपर्यंत पोहोचलो. पण आज बाहेरचे कलावंत येऊन, म्हणजे मोठे जे कलावंत आहेत ते जर खंत व्यक्त करत आहेत ते पण जाहीररित्या, त्यावेळी खूप वाईट वाटतं की आपण ज्या रंगमंचावरती उभे राहिलो, आज मुंबईच्या फिल्म सिटीपर्यंत असो किंवा बाहेर इंडस्ट्रीमध्ये आपण काम करतो, तर तिथपर्यंत आपल्या बीडचं नाव खराब होतं, ह्याचं खूप वाईट वाटतं. त्यामुळं माझी राजकीय लोकांना विनंती असेल किंवा बीडच्या नगरपालिकेला सुद्धा माझी विनंती आहे की एवढं चांगलं, इतकं मोठं कोट्यावधी रुपये खर्च करून हे जे नाट्यगृह बांधलेलं आहे, ह्यातून आमच्यासारखे कलावंत बीडच्या रंगभूमीने दिलेले आहेत आणि इथून पुढचे कलावंतसुद्धा याच नाट्यगृहाच्या रंगमंचावरून पुढे जाणार आहेत. त्यामुळं त्या येणाऱ्या नव्या पिढीला किंवा नव्या कलावंताला तुम्ही रोखू नये, कारण हे नाट्यगृह जर बंद पडलं तर बीडमधून कलावंत निर्माण होणं हे बंद होईल. त्यामुळं इतकं मोठं किंवा इतकं खर्च करून केलेलं जे नाट्यगृह आहे त्याची देखरेख करण्यात यावी. इथं बाहेरचे प्रयोग आलेच पाहिजेत, परंतु बीडच्या कलावंतांचे प्रयोगसुद्धा या ठिकाणी झाले पाहिजेत. त्यासाठी त्यांनी लक्ष देऊन या नाट्यगृहाकडं लक्ष दिलं पाहिजे आणि त्याची सगळी व्यवस्था केली पाहिजे.
खरं तर साऊथ इंडस्ट्री, त्याचबरोबर मराठवाडा, त्याचबरोबर मुंबई हिंदी इंडस्ट्रीपर्यंत आपले कलाकार पोहोचलेले आहे. त्याचबरोबर आपल्याच बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र आपल्या ढोलकीच्या नादाने अख्ख्या बीड जिल्ह्यासोबत महाराष्ट्राला वेड लावतो. तो कलावंत आजची परिस्थिती बघून या ठिकाणी लोकाशाला या परिस्थितीची माहिती देण्यासाठी आलेला आहे. नितीन सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, महाराष्ट्राला वेड लावतायत आपल्या ढोलकीच्या नादाने, मात्र हे वेड इज्जत घालवतंय, काय वाटतंय?
मला असं वाटतं की मला एक या नाट्यगृहाचा खूप अभिमान आहे, कारण की या नाट्यगृहात ज्यावेळेस ओपनिंग झालं त्यावेळेस पहिली ढोलकी माझी वाजलेली आहे इथे. आणि आज हे नाट्यगृह बघतोय तर म्हणजे वाईट वाटतंय. आम्हाला कालपासून 2-3 फोन येत आहेत मला पुण्यातून, मुंबईतून, की तुमच्या बीडच्या नाट्यगृहाची दुरावस्था किती चालू आहे. काही ज्येष्ठ रंगकर्मी आहेत, त्यांचे फोन येतात आणि सांगताना इतकं अभिमानाने सांगतो मी बीडचा कलाकार आहे. आणि आज सांगताना असं वाटतं की तुमच्या बीडच्या नाट्यगृह स्वच्छ पाहिजे. काही काही दिवस माझे कलाकार, मागच्याच वर्षीची गोष्ट आहे, कलाकार इथं आले, बाथरूममध्ये जाता नाही आलं, मी सगळे कलाकार माझ्या घरी घेऊन गेलो. इथं बाथरूममध्ये सुद्धा सोय नव्हती लेडीजला. आणि हे आपले नगरपालिका जे आहे बीडची नगर परिषद, यांनी थोडं लक्ष घातलं पाहिजे. आणि कलाकारांना दुसरं काहीच मागणं नाही कलाकारांचं, की नाट्यगृह किमान तेवढं तरी मागणं आहे, नाट्यगृह स्वच्छ असावं किंवा सगळ्या ज्या सुविधा उपलब्ध कराव्यात. नाट्यगृहाला फक्त AC air condition नाट्यगृह आहे बीडचं सांगतात, आणि साधा फॅनसुद्धा नाही नाट्यगृहात. गरमी, नाट्यगृहाचे डोर तुटलेले आहेत, दगडं लावावं लागतात, इतकी वाईट परिस्थिती. नुसते पुढी काचा बसवले म्हणजे नाट्यगृहाची दुरुस्ती झाली असं नव्हे. तुम्ही एवढे पैसे घेताय, एवढा निधी आलेला आहे तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून, त्याचा उपयोग नाट्यगृहाला झालेला दिसतच नाही. हा पैसा गेला कुठं?
नक्कीच यामध्ये असं वाटतंय का कुठेतरी राजकारणामुळं यामध्ये अपहार होतोय नाट्यगृहाच्या सगळ्या संगोपनामध्ये?
नाही नाही नाही, राजकारण त्यांनी राजकारण करावी, पण नाट्यगृहावर राजकारण आणू नये, एवढीच माझी विनंती आहे.
नाट्यक्षेत्रातले अनेक पदं आपल्या बीड शहरामध्ये आहेत, तरी देखील बीडच्या नाट्यगृहाची अशी दुरावस्था आहे, काय सांगाल?
पद आहेत, त्यांचा प्रयत्न आहेच, पण तो सक्सेस होतोय का नाही ते आता तुम्हाला दिसतंय समोर.
मग फेल ठरतायत असं वाटतंय?
फेलच ठरतंय ना.
हा,
ज्येष्ठ नाटककार हे बीडला येऊन आपले वाभाडे काढतायत आणि इथला लोककलावंत आहे किंवा जे स्थानिक कलावंत आहेत ते आणखीन इकडे दुरावस्था आहेत, हे येत नाहीत, बघत नाहीत काय होईल काय नाही. माझा प्रश्न आहे की यावेळेस ज्यावेळेस आपली स्पर्धा होतात, मोठ्या मोठ्या स्पर्धा झाल्या, आताच एक महाराष्ट्रात गाजल अशी एक लोकप्रिय एक माजी मुख्यमंत्री एक राज्यस्तरीय एक स्पर्धा झाली, तर त्यावेळेस नाट्य व्यवस्थित असतं होतं असं, मग तुम्ही रिपोर्टिंग कसं काय होतं? म्हणजे अगोदर 15 दिवस अगोदर जो महोत्सव झाला त्यावेळेस तुमचं नाट्यगृह व्यवस्थित आहे दिसलं तुम्हाला, तुम्ही रिपोर्टिंग का करत नाहीत की बाबा नाट्यगृहाची ही दुरावस्था आहे, हे वाटेवर जे जे प्रॉब्लेम आहेत हे जे दाखवतेत. आणि कार्यक्रम झाल्यानंतर ज्यावेळेस इथं प्रयोग हा लागला जातो आणि त्यावेळेस हे मोठ्या प्रमाणात मोठ्या ॲक्टरकून हे वाभाडे काढले जातात, त्यावेळेस मात्र मग आता सगळे खडखडून जागे होतात. मग त्यावेळेस अगोदर हा रिपोर्टिंग का होत नाही नगरपालिकेला, हा माझा प्रश्न पहिला आहे. कारण की
नक्कीच नक्कीच. अनेक वेळा याच प्रश्नांवर गेल्या 7 वर्षांपासूनचा हा प्रश्न आहे बीडच्या नाट्यगृहाचा, आणि यामध्ये किती प्रकारे बदल होत गेले आणि किती दूर अवस्था होत गेली हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला गेले. तर जवळपास भानही ठेवा, काय खायचं आणि काय नाही. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामॅन मुकुंदसोबत बीड.